मुंबईतील मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेसंदर्भात राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला अहवाल पाठवलेला आहे. पत्रकार परिषदेवर आक्षेप घेत भाजप नेते Ashish shelar केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. त्यानंतर या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आले होते. त्यानुसार पत्रकार परिषद तपासून त्या संदर्भातील अहवाल केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आलेला आहे. राज्य निवडणूक आयोगानं तपासणी करत पत्रकार परिषदेचा संपूर्ण मसुदाच इंग्रजीत भाषांतर करून केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवलाय. आता केंद्रीय निवडणूक आयोग काय निर्णय घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, पत्रकार परिषदेचा संपूर्ण मसुदा हा इंग्रजीत भाषांतरित करत केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवलाय, त्यासोबत काही टिप्पणी आहे का? काय नेमकं म्हटलंय राज्य निवडणूक आयोगानं?
शशी, मुंबईतल्या मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवन इथं पत्रकार परिषद घेत संथ गतीनं होत असलेल्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मतदानाबद्दल एक राग व्यक्त केला होता निवडणूक आयोगावर आणि आक्षेप घेतले होते की हे निवडणूक आयोगाचे अधिकारी हे मुद्दामून करत आहेत आणि काही पॉकेट्समध्ये अशा प्रकारचे संथ गतीनं मतदान असल्याचा आरोप केला होता. यानंतर भाजपने या संदर्भात तक्रार केली होती की मतदान सुरू असताना, आचारसंहिता सुरू असताना अशा प्रकारचे पत्रकार परिषद घेतली जाऊ शकत नाही म्हणून. आणि त्यानंतर अशा प्रकारे केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य सरकारकडे या संदर्भातला अहवाल मागितला होता.
प्रत्येकाला दहा दहा बारा बारा जात आहेत.
तो अहवाल जो आहे तो आज राज्य निवडणूक आयोगानं केंद्राला पाठवलेला आहे.
त्याप्रमाणे मतदार हे आहेत.
त्या अहवालामध्ये प्रामुख्यानं उद्धव ठाकरे काय काय बोललेले आहेत नेमकं या संदर्भातला
नक्कीच
मसुदा आहे, परंतु जो काही निर्णय आहे तो केंद्रीय निवडणूक आयोग या संदर्भात घेणार आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद कृष्णात तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
पण निवडणूक जे.